police bharti 2026 जागांची वाढ झालेली आहे. किती जागा वाढलेल्या आहेत? police bharti 2026 जागांची वाढ. आज आपल्या विषयाचा टॉपिकच हा आहे की किती जागा वाढलेल्या आहेत हे आपण बघूया. त्या अगोदर आपण बघूया की कॅटेगरी वाईज आरक्षणाची विभागणी कशी केलेली आहे आणि नंतर कुठल्या कॅटेगरी वाईज किती जागांची वाढ देण्यात आलेली आहे ते बघूया. तर सर्वात अगोदर बघूया कॅटेगरी वाईज आरक्षण कशा पद्धतीनं डिवाइड केलेलं आहे. हे बघा, सर्वसाधारणमध्ये 30% आरक्षण दिलेलं आहे सर्वसाधारण. त्यानंतर महिलांना 30% आरक्षण आहे, खेळाडूंना 5% आरक्षण दिलेलं आहे, प्रकल्पग्रस्त यांना सुद्धा 5% आरक्षण आहे, भूकंपग्रस्त जे उमेदवार असतात त्यांना 2% आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि माजी सैनिक जी कॅटेगरी आहे त्यांना 15% आरक्षण आहे. त्यानंतर अंशकालीन पदवीधर अशी कॅटेगरी आहे त्यांना 5% आरक्षण आहे. पोलीस पाले जे आहेत त्यांना 3% आरक्षण आणि गृहरक्षक दल म्हणजे आपले जे होमगार्ड्स आहेत त्यांना 3% आरक्षण. अशा पद्धतीनं आरक्षणाची टक्केवारी वाईज विभागणी केलेली आहे. आता बघूया वाढलेल्या जागा कशा पद्धतीनं कुठल्या कॅटेगरीला कशा पद्धतीनं जागा वाढवून दिलेल्या आहेत ते आता बघूया. अगोदर बघा किती जागा होत्या. अगोदर होत्या 2459 जागा. 2459 जागा अगोदर होत्या आणि आता सध्याला वाढलेल्या जागा पकडून सध्याच्या जागा आहेत 3521, म्हणजेच तब्बल 1062 जागांची वाढ ही झालेली आहे आणि ही सर्व उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ थोडा आकड्यांशी संबंधित आहे, त्यामुळं व्हिडिओ थोडासा किचकट वाटू शकतो, परंतु थोडंसं लक्ष देऊन जर तुम्ही पाहिला तर समजायला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळे थोडंसं लक्ष देऊन बघा, कारण व्हिडिओ हा आकड्यांशी संबंधित आहे. सध्याला किती जागा वाढल्या आहेत हे बघण्याच्या अगोदर जागा वाढ होण्याच्या पूर्वी किती जागा होत्या हे पाहणं महत्त्वाचं आहे, म्हणजे तुम्हाला समजेल नेमकं किती जागा वाढल्या आहेत. तर पूर्वीच्या ज्या जागा होत्या त्या मी थोडक्यात तुम्हाला एक्सप्लेन करतो. तर पूर्वीचा चार्ट माझ्या हातामध्ये आहे. पूर्वी बघा, पूर्वी कॅटेगरी वाईज जागा डिवाइड केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये आता मी तुम्हाला अनुसूचित जातीचा चार्ट सांगतोय. अनुसूचित जातीमध्ये सर्वसाधारण 96 जागा होत्या, महिलांना 96 जागा होत्या, खेळाडू 96, प्रकल्पग्रस्त 16, भूकंपग्रस्त 6, माजी सैनिक 48, अंशकालीन पदवीधर 16, पोलीस पाल्य 10, गृहरक्षक 16 अशा पद्धतीच्या जागा होत्या. त्यानंतर अनुसूचित जमातीमध्ये सर्वसाधारणमध्ये 50 जागा होत्या, महिलांना 52, खेळाडूंना 9, प्रकल्पग्रस्त 9, भूकंपग्रस्त 3, माजी सैनिक 26, अंशकालीन पदवीधर 9, पोलीस पाल्य 5, गृहरक्षक दल म्हणजे होमगार्ड 9 जागा होत्या. त्यानंतर आली कॅटेगरी विजाक्र.
विजाक्रमध्ये सर्वसाधारण 22, महिलांना 22, खेळाडूंना 4, प्रकल्पग्रस्तांना 4, भूकंपग्रस्तांना 1, माजी सैनिकांना 11, अंशकालीन पदवीधरांना 3, पोलीस पाल्यांना 2, गृहरक्षक दलांना 3 अशा जागा होत्या. त्यानंतर भजक्र कॅटेगरीमध्ये सर्वसाधारण 26, महिलांना 26, खेळाडूंना 4, प्रकल्पग्रस्तांना 4, भूकंपग्रस्तांना 2, माजी सैनिकांना 13, अंशकालीन पदवीधर 4, पोलीस पाल्यांना 3, गृहरक्षक दल 4 अशा पद्धतीनं जागा होत्या. त्यानंतर कॅटेगरी आली भजड. भजडला बघा पूर्वी 17 जागा होत्या सर्वसाधारणमध्ये, महिलांना होत्या 15 जागा, खेळाडूंना 2 जागा, प्रकल्पग्रस्तांना 2 जागा, भूकंपग्रस्तांना 1 जागा, माजी सैनिकांना 7 जागा, अंशकालीन पदवीधरांना 2 जागा, पोलीस पाल्यांना 1 जागा आणि गृहरक्षक दलांना 2 जागा अशा पद्धतीने होत्या. त्यानंतर विमाप्र ही जी कॅटेगरी आहे त्यांना सर्वसाधारणमध्ये 17 जागा होत्या, महिलांना 15 जागा होत्या, खेळाडूंना 2 जागा होत्या, प्रकल्पग्रस्तांना 2 जागा होत्या, भूकंपग्रस्तांना 1 जागा होती, माजी सैनिकांना 7 जागा होत्या, अंशकालीन पदवीधरांना 2 जागा होत्या, पोलीसवाल्यांना 1 जागा होती, गृहरक्षक दलाला 2 जागा होत्या. त्यानंतर कॅटेगरी आली इमाव. इमावला सर्वसाधारणमध्ये 142 जागा होत्या, महिलांना 140 जागा होत्या, खेळाडूंना 23 जागा होत्या, प्रकल्पग्रस्तांना 23 जागा होत्या, भूकंपग्रस्तांना 9 जागा होत्या, माजी सैनिकांना 70 जागा होत्या, अंशकालीन पदवीधरांना 23 जागा होत्या, पोलीस पाल्यांना 14 जागा होत्या आणि गृहरक्षक दलाला 23 जागा होत्या. थोडंसं किचकट आहे पण थोडंसं शांततेनं बघा व्हिडिओ. त्यानंतर SEBC ही जी कॅटेगरी आहे त्यांना सर्वसाधारण म्हणजे 75 जागा होत्या, महिलांना 74 होत्या, 12 जागा होत्या खेळाडूंना, प्रकल्पग्रस्तांना होत्या 12 जागा, त्यानंतर भूकंपग्रस्तांना 5 जागा, माजी सैनिकांना 37 जागा, अंशकालीन पदवीधर 12 जागा, पोलीस पाल्यांना 7 जागा आणि गृहरक्षक दलाला 12 जागा. त्यानंतर EWS ही जी कॅटेगरी आहे त्यांना बघा सर्वसाधारणमध्ये होत्या 75 जागा, महिलांना होत्या 74 जागा, खेळाडूंना होत्या 12 जागा, प्रकल्पग्रस्तांना होत्या 12 जागा, भूकंपग्रस्तांना 5 जागा, माजी सैनिकांना 37 जागा, अंशकालीन पदवीधरांना 12 जागा, पोलीस पाल्यांना होत्या 7 जागा आणि गृहरक्षक दलाला होत्या 12 जागा. आता अराखीव ही जी कॅटेगरी आहे त्यांना बघा कशा पद्धतीनं जागा होत्या. सर्वसाधारणमध्ये होत्या 208 जागा, महिलांना होत्या 207 जागा, खेळाडूंना होत्या 34 जागा, प्रकल्पग्रस्त 34, भूकंपग्रस्त 14, माजी सैनिक 103, अंशकालीन पदवीधर 34, पोलीस पाल्य 21 आणि होमगार्ड गृहरक्षक दल 34 जागा अशा पद्धतीने डिवाइड केलेल्या होत्या. म्हणजेच पूर्वी एकूण जागा सर्वसाधारणमध्ये होत्या 747 जागा, त्याच्यामध्ये महिलांना होत्या 39 जागा, खेळाडूंना होत्या 121 जागा, प्रकल्पग्रस्तांना होत्या 121 जागा, 48 जागा होत्या भूकंपग्रस्तांना आणि माजी सैनिकांना होत्या 368 जागा, 121 जागा होत्या अंशकालीन पदवीधरांना, पोलीस पाल्यांना होत्या 73 जागा, गृहरक्षक दलाला एकूण जागा होत्या 121. हे जे आकडे आहेत हे आकडे आहेत पूर्वी जी भरतीची ॲड निघाली होती त्याप्रमाणे. आता वाढलेल्या जागा किती जागा वाढल्या आहेत ते बघूया. आता आपण जुन्या जागांच्या विषयी डिस्कस केलं, पण आता किती जागा वाढल्या आहेत ते बघूया. हे बघा, वर पूर्ण कॅटेगरी दिलेल्या आहेत आणि कशा पद्धतीनं जागांची सध्याला वाढ झालेली आहे ते बघायचे आपल्याला. सगळ्यात अगोदर आपण कॅटेगरी वाईज कॉलमचा अभ्यास करूया. सर्वात अगोदर बघूया अनुसूचित जातीमध्ये जागांची वाढ कशा पद्धतीने झालेली आहे. हे बघा, सर्वसाधारणमध्ये 137 जागा सध्याला आहेत. त्यानंतर महिलांसाठी 137 जागा आहेत, खेळाडूंना 23 जागा आहेत. पूर्वी किती होत्या मी तुम्हाला सांगितलंय, त्याप्रमाणे आता तुम्ही थोडंसं कॅल्क्युलेशन करा. परंतु सध्याला बघा, खेळाडू 23 जागा आहेत अनुसूचित जातीमध्ये, प्रकल्पग्रस्तामध्ये 23 जागा आहेत, भूकंपग्रस्तामध्ये 9 जागा आहेत, माजी सैनिकांना सध्याला 69 जागा आहेत, अंशकालीन पदवीधरांना 23 जागा आहेत, पोलीस पाल्यांना 14 जागा आहेत, गृहरक्षक दलाला 23 जागा आहेत. हे आहे अनुसूचित जाती या कॅटेगरीच्या संदर्भामध्ये. आता अनुसूचित जमाती ह्या विषयामध्ये बघूया. सर्वसाधारणमध्ये 75 जागा आहेत, महिलांना 74 जागा, खेळाडूंना 12 जागा, प्रकल्पग्रस्तांना 12 जागा, भूकंपग्रस्तांना 5 जागा, माजी सैनिकांना 37 जागा, माजी सैनिकांना, अंशकालीन पदवीधरांना 12 जागा, पोलीस पाल्यांना 7 जागा, अगोदर किती होत्या मी तुम्हाला सांगितले, गृहरक्षक दलाला 12 जागा, अशा पद्धतीनं आहे. त्यानंतर कॅटेगरी आली विजा अ, या कॅटेगरीमध्ये आता बघूया. सर्वसाधारणमध्ये 33 जागा आहेत, महिलांना 32 जागा आहेत, खेळाडूंना 5 जागा आहेत, प्रकल्पग्रस्तांना 5 जागा आहेत, भूकंपग्रस्तांना 2 जागा आहेत, माजी सैनिकांना 16 जागा आहेत, अंशकालीन पदवीधरांना 5 जागा आहेत, पोलीस पाल्यांना 3 जागा आहेत, गृहरक्षक दलाला 5 जागा आहेत. इथपर्यंत समजलं. आता बघा भ ज ब ही कॅटेगरी सर्वसाधारणमध्ये 28 जागा आहेत, महिलांना 26 जागा आहेत, खेळाडूंना 4 जागा आहेत, प्रकल्पग्रस्तांना 4 जागा आहेत, भूकंपग्रस्तांना 2 जागा आहेत, माजी सैनिकांना 13 जागा आहेत, अंशकालीन पदवीधरांना 4 जागा आहेत, पोलीस पाल्य 3 जागा, गृहरक्षक दलाला 4 जागा. इथपर्यंतच्या कॅटेगरी समजल्या. आता बघा भ ज क या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना लक्षात येण्यासाठी सर्वसाधारणमध्ये 38 जागा आहेत, महिलांना 37 जागा, खेळाडूंना 5 जागा, प्रकल्पग्रस्तांना 6 जागा, भूकंपग्रस्तांना 2 जागा, माजी सैनिकांना 18 जागा, अंशकालीन पदवीधरांना 6 जागा, पोलीस पाल्यांना 4 जागा, गृहरक्षक दलाला 6 जागा. अशा पद्धतीनं वाढलेल्या जागा सध्याला आहेत. त्यानंतर कॅटेगरी आहे भ ज ड. या कॅटेगरीमध्ये बघा, सर्वसाधारणमध्ये 19 जागा आहेत. महिलांना 21, खेळाडूंना 4, प्रकल्पग्रस्तांना 4, भूकंपग्रस्तांना 1 जागा, माजी सैनिकांना 11 जागा, अंशकालीन पदवीधरांना 4 जागा, पोलीस पाल्यांना 2 जागा, गृहरक्षक दलाला 4 जागा. ही कॅटेगरी कोणती होती आपली? भ ज ड. आता विमा प्र या कॅटेगरीमध्ये कशा पद्धतीनं जागांची वाढ झालेली आहे बघूया. सर्वसाधारणमध्ये 19 जागा सध्याला आहेत. महिलांना 21 जागा आहेत, खेळाडूंना 5 जागा आहेत, प्रकल्पग्रस्तांना 4 जागा आहेत, भूकंपग्रस्तांना 1 जागा आहे, माजी सैनिकांना 11 जागा आहेत, अंशकालीन पदवीधरांना 4 जागा, पोलीस पाल्यांना 2 जागा आणि होमगार्ड गृहरक्षक दलाला 4 जागा. कोणती कॅटेगरी? विमा प्र या कॅटेगरीविषयी आता सांगितलं. त्यानंतर बघा आता ई माव या कॅटेगरीमध्ये सर्वसाधारण 223 जागा, महिलांना 201, खेळाडूंना 33 जागा, प्रकल्पग्रस्तांना 33 जागा, भूकंपग्रस्तांना 13 जागा, माजी सैनिकांना 100 जागा, अंशकालीन पदवीधरांना 33 जागा, पोलीस पाल्यांना 20, गृहरक्षक दलाला 33, होमगार्ड 33 जागा. इथपर्यंत झालं. आता SEBC या कॅटेगरीमध्ये सर्वसाधारणमध्ये 103 जागा, महिलांना 106 जागा, खेळाडूंना 18 जागा, प्रकल्पग्रस्तांना 5, भूकंपग्रस्तांना 7, माजी सैनिकांना 53 जागा, अंशकालीन पदवीधरांना 18, पोलीस पाल्यांना 11, गृहरक्षक दलाला 18 जागा अशा पद्धतीनं आहे. त्यानंतर आता राहिल्या आपल्या कॅटेगरी कुठल्या? EWS या कॅटेगरीमध्ये बघा, सर्वसाधारणमध्ये आहेत 103 जागा, महिलांना आहेत 106 जागा, खेळाडूंना आहेत 18 जागा, प्रकल्पग्रस्तांना आहेत 18 जागा, भूकंपग्रस्तांना आहेत 7 जागा, माजी सैनिकांना आहेत 53 जागा, अंशकालीन पदवीधरांना आहेत 18 जागा, पोलीस पाल्यांना आहेत 11 जागा, गृहरक्षक दलाला 18 जागा. अशा पद्धतीनं EWS या कॅटेगरीमध्ये जागांचं डिवायडेशन केलं आहे. त्यानंतर आणखी एक कॅटेगरी आहे अराखीव ही कॅटेगरी. याच्यामध्ये बघा आता सर्वसाधारणमध्ये 987 जागा आहेत, महिलांना 297 जागा आहेत, खेळाडूंना आहेत 49 जागा, प्रकल्पग्रस्तांना आहेत 49 जागा, भूकंपग्रस्तांना आहेत 20 जागा, माजी सैनिकांना आहेत 148 जागा, अंशकालीन पदवीधरांना 49 जागा आहेत, पोलीस पाल्यांना 30 जागा आहेत, गृहरक्षक दलाला 49 जागा आहेत. थोडा व्हिडिओ आकड्याशी संबंधित असल्यामुळे किचकट वाटू शकतो, परंतु महत्त्वाची माहिती आहे, लक्षपूर्वक बघा. अगोदरच्या जागांमध्ये वाढलेल्या जागा प्लस होऊन सध्याला बघा सर्वसाधारणमध्ये 1055 जागा वाढलेल्या आहेत. महिलांच्या जागा 1057 वाढलेल्या आहेत. खेळाडूच्या जागा सध्याला 176 आहेत, प्रकल्पग्रस्तांच्या 176 आहेत, भूकंपग्रस्तांच्या 69 जागा आहेत, माजी सैनिकांच्या 529 जागा आहेत, अंशकालीन पदवीधरांच्या 176 जागा आहेत, पोलीस पाल्यांच्या 107 जागा आहेत, गृहरक्षक दलाच्या 976 जागा आहेत. अशा पद्धतीनं सध्या महाराष्ट्रामध्ये निघालेल्या पोलीस भरतीच्या जागा आहेत. याच्यामध्ये आणखी एक विषय आहे, अनाथ हा जो कॉलम आहे किंवा ही जी कॅटेगरी आहे याच्यामध्ये एकूण 35 जागा महाराष्ट्र शासनाने राखीव ठेवलेल्या आहेत. त्यामुळे ही माहिती तुम्हाला असणं खूप महत्त्वाचं आहे. एकूणच काय तर अगोदर होत्या 2459 जागा, आता झालेल्या आहेत 3521 जागा. म्हणजेच एकूण महाराष्ट्र शासनाने जागांची वाढ केलेली आहे, 1062 जागा वाढलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं सध्याला निघालेल्या पोलीस भरतीमध्ये जागांची वाढ झालेली आहे. जागांची वाढ झाली म्हणून तुमच्या तयारीमध्ये कुठल्याच प्रकारची कसुरी ठेवू नका. जशी तयारी चालू आहे तशीच ठेवा. जागा वाढल्या म्हणून थोडंसं निश्चिंत राहूया अशा संभ्रमामध्ये अजिबात राहू नका. जागा वाढल्या जरी असतील तरी तुमची तयारी जशी तुमची सुरू आहे तशीच ठेवा. अजिबात तयारीमध्ये थोडंही लूज पडू नका. उलट तयारी ही आणखी जलद गतीने आणि स्ट्रॉंग झाली पाहिजे. व्हिडिओ बनण्याचा उद्देश एवढाच होता की जागांची वाढ झाली आहे आणि कशा पद्धतीनं कॅटेगरी वाईज जागा वाढलेल्या आहेत हे आपल्याला सांगायचं होतं. पोलीस भरतीच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन आपण आपल्या चॅनलवर नेहमी करत राहणार आहोत आणि अशा अपडेटसुद्धा तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलशी नेहमी कनेक्ट राहा. चॅनलवर नवीन असाल, पहिली वेळेस व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. परत अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आणि मार्गदर्शनासाठी परत भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.